जिस जगह पे है, तो इन बच्चों का प्रोजेक्ट का नाम देखिए, बेस्ट मैनेजमेंट। तो देखिए, इन्होंने इसके कुछ ऑब्जेक्टिव वगैरह लिखे यहाँ पे, इनका नाम वहाँ। देखिए, आपके प्रोजेक्ट का नाम बताइए।
आमचं प्रोजेक्टचं नाव आहे, आमचं टॉपिक आहे वेस्ट मॅनेजमेंट आणि प्रोजेक्टचं नाव आहे Generating Electricity from Waste Material. यात असं होते की जे विलेजेसमध्ये, गावात जे कचरा आहे, जे नॉन बायोडिग्रेडेबल आहे, ते आम्ही जमा करतो इथे आणि इथे ते बर्न होते. तिथे इलेक्ट्रिसिटी आम्ही जनरेट करतो, जो स्मोक प्रोड्यूस होते त्याच्याने आणि लाईट एनर्जी आणि हीट एनर्जी दोन्ही प्रोड्यूस होतात.
म्हणजे स्मोक मधून सुद्धा आपण काही करू शकतो का?
हीट एनर्जी,
तो आपण जो कचरा पेटवत आहोत इथे, ते
हां हां
त्याच्यात हीट एनर्जी जनरेट होते आणि इथे सोलर पॅनल्स लागले आहे, त्याने इलेक्ट्रिसिटी जनरेट होते
पेटवल्यावर
येस
आणि ते इथे बॅटरीमध्ये सेव्ह राहते.
येस
जे गावात स्ट्रीट लाईट्स वगैरे राहते, ते जळवण्याकरिता त्याचं काम होते. त्याच्यानंतर जे स्मोक राहते ते आम्ही इथे कार्बन प्युरिफायरमध्ये पाठवतो.
हां,
त्यात काही जे कार्बन पार्टिकल्स आहेत ते पाण्यात डिझॉल्व्ह होतात आणि काही जे इनसॉल्युबल रेसिड्यू राहते ते आम्ही फॅक्टरीत पाठवतो.
हा, इकडे फॅक्टरीत पाठवलेलं आहे.
त्याच्याने हे प्रोडक्ट बनतात, जसं ग्रॅफाईट सेल हे सगळं बनते.
म्हणजे शेवटचा अति बेस्ट माल, त्याच्यातून सुद्धा तुम्ही ग्रॅफाईट टायर वगैरे आहे.
त्याच्याने पण आम्ही ग्रॅफाईट सेल्स, टायर हे सगळं बनवतो. त्यानंतर जे काही पॉइझनस गॅस राहतात, जे हार्मफुल गॅसेस आहेत, जे सराउंडिंगमध्ये जातात, ते इथे अल्गी बायोरिएक्टर्समध्ये येतात. अल्गी त्याच्याने सनलाईटसोबत रिएक्ट करून आपलं खाद्य बनवते आणि अल्गीचं खाद्य बनवल्यानंतर ऑक्सिजन प्रोड्यूस होते, जे ऑक्सिजन खूप जास्ती मात्रामध्ये प्रोड्यूस होते आणि ते गावासाठी यूज होते.
तर पहा, या मुलांनी वेस्ट मॅनेजमेंटमधून म्हणजे या प्रोजेक्टच्या माध्यमातून आपल्याला हे सांगितलेलं आहे की कुठलीच गोष्ट वाया जात नसते, कुठलीच गोष्ट फेकून देण्याची नसते, कुठल्याही गोष्टीचा कुठला तरी उपयोग असतो. आणि एनर्जी कुठले म्हणजे एनर्जी ना निर्माण करता येत ना, ना ती नष्ट होत. पहा, एका एनर्जीचं दुसऱ्या एनर्जी, दुसऱ्या दुसऱ्या असं रूपांतर इकडून इकडून पाय असं असं यांनी इथून शेवटपर्यंत इथून परत एक असं केलेलं आहे.
आमच्या प्रोजेक्टमध्ये सर कचऱ्याचा पूर्णपणे वापर होत आहे. कचऱ्याची प्रत्येक वस्तूपासून आम्ही एक एक प्रत्येक वस्तू बनवत आहोत.
म्हणजे हीट एनर्जीपासून इलेक्ट्रिक एनर्जी यांनी निर्माण केलेली आहे.
हो.
तर हे जे तुम्ही ऑब्झर्व करता, तुमचा वर्ग कोणता? 11वी?
दहावी.
दहावी.
दहावी. शाळा तुमचं ना?
हो, महर्षी.
तर महर्षी शाळेचं पूर्ण नाव सांगा.
महर्षी विद्या मंदिर तुमसर.
महर्षी विद्या मंदिर.
तुमचं नाव सांगितलं का तुम्ही?
नाही.
नाव सांगा.
माझे नाव विधी मारे आहे.
माझं नाव इच्छा आहे.
माझं नाव अक्षत आहे.
माझे नाव यश आहे.
तुमच्या आईवडिलांचं खूप अभिनंदन, तुमच्या टीमचं अभिनंदन. आणि अशा प्रकारच्या प्रोजेक्टची आपल्याला गरज आहे, तरच आपण आपलं पर्यावरण चांगलं ठेवू शकतो, तरच आपली पृथ्वी चांगल्या पद्धतीने जिवंत राहू शकते.